हड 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 हड. चला मी दिसलो का यायचं भुकणं सुरू होते. अबे तर चुप राहा ना बे. यायला का साली माझी का वास येते का यायला? माझी वास येत असेल यायला, कारण की मी एक एक वर्ष काही आंघोळ करत नाही. मागच्या वर्षी केलं होता, या दिवा या वर्षी केलं. अबे तर करतो ना बे आंघोळ. अबे माझी ड्युटी तशी आहे ना, मी ट्रक वरचा कन ड्रायव्हर, एक एक वर्ष घरी जात नाही तर कायची आंघोळ बे. चुप चाल्या. बापरे साला हा कारा कुत्रा भुकते तर भुकते, हे लालवाली कुत्री जास्त भुकत आहे. चल लचकवतो, थांबा थांबा.
आई वा, मेलो बा. आई.
मारलो कुत्र्याले पण लागला कुत्रीले. आता करते व्यास व्यास माझ्या मांगा आता. माझ्या बाबा
आई, कोणतं नीच नालायक डुक्कर होतं माहित नाही, शेण खाया तेवढ्या जोरानं गोटा मारला ना माझ्या डोंगराला.
बा का आबा अबा रे होते,
नालायक लफंगा डुक्कर नाही तर शेण खाया, आत्ताच्या आत्ता त्याची सखुली सार हो याच्या इथून.
अरे होते काऊन का झाला का झाला?
का? माहित नाही कोणत्या डुक्करानं गोटा मारला ना, त्या कुत्र्याला ना मस्त जोरानं येऊन लागला ना काय.
होते कमी जास्त होते कधी कधी, नेम चुकते माणसाचा. नाही द्यावा शिवा, साजरीवाजी पोरगी आहेस.
हो आरती करतो ना त्याची आता, शिवा नको देऊ म्हणते सांगते. हा
लागला असेल का कर, जाऊ दे, बारीक मध्ये लागते कधी कधी. जोरशे लागले.
डुक्कर नालायक कोणता शेण खाया नाही तर हरामखोर नीच नालायक.
रेवते शिवा जेवाचे नाही.
काऊन नको देऊ?
तुला माहित आहे का त्या कुत्र्याला गोटा कोण मार्या?
मला काय माहित, माहित असतं तर त्याचं भुबुड नसतं फोडलं का?
त्या कुत्र्याला गोटा मार्या मीचो.
तुझे डोळे फुटले होते का पेटले होते? हा? गोटा मारता तुला पाहता नाहीये?
ए रेवते जास्त आवाज करायचा ना सांगून ठेवतो. तुला अक्कल पाहिजे ना, तुला अक्कल पाहिजे ना. अबे जेती कुत्रा आहे तिथे कुत्री नाही राहावा.
म्हणजे मी कुत्री हो, मी कुत्री सारखी दिसतो का तुला?
रेवती मी तुला कुत्री म्हणीन का? तू माझी माझी रेवती नस, तू माझी रेवती नस.
मग म्हणला तरी
मस्त दोषी लागला का?
मग नाही तर का त्या टोंगराला लागला.
कोटी कोटी दाखव दाखव.
बापरे, मी तरी म्हणलो मस्तच मार लागला असेल, साधा रकत नाही निघला नाही. ये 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 करते ती.
हो म्हणजे आता रक्त निघायला पाहिजे होता, तोवर तुझं समाधान झालं असतं नाही का?
नाही नाही होऊ शकते म्हणा, बुडग्या बाईचा रकत निघत असेल, जवान पुढचं नसेल निघत.
का म्हणलास तू?
मजा केलं. पण मी का म्हणतो रे होते, रकत नाही निघला म्हणजे तुले नाही का अंदरुनी मार आहे.
का?
टेन्शन घेऊ नको. हा कोण रतन आहे रतन. अरे मोठ्या मोठ्या बिमाऱ्या एका सेकंदात दुरुस्त करतो.
हो म्हणजे का हा मस्त मोठा डॉक्टरच आहे.
डॉक्टर नाही ट्रॅक्टर, म्हणजे ट्रॅक्टरचा कंड्रायव्हर होतो, आता ट्रकचा कंड्रायव्हर आहो.
हा?
पण टेन्शन घेऊ नको रे होते. मला सांग, तुझा दुखला कमी करायचा आहे का?
हो.
करायचा आहे? एक काम कर, झोप खाली.
हा? हा, मी नाही झोपत.
मी नाही झोपत आता मी कसा करू मग?
मी नाही झोपत. का?
झोपल्याशिवाय करताच नाही ना.
अरे पण याला दुरुस्त करायला झोपा का लागते का?
आता मला एक सांग रे होते, समजा तू असा टोंगरा घेऊन डॉक्टरच्या दवाखान्यात गेलीस तर सर्वात पहिला वाक्य डॉक्टर का म्हणाल?
हो झोप म्हणते
कोटी
बेडवर.
ते का बेड आहे का?
आता मग तुला तेच सांगत आहो ना, इथे बेड आहे माझं, का करशील का?
ए रेवते, I am doctor, you are patient. मी म्हणीन तसा वागेन का की इलाज करीन. तू काय टेन्शन घेतेस ना? मी नाही दे इंजेक्शन, नो इंजेक्शन नो गोली, ओनली फाल दोरी.
मग दोरी?
हा, या दोरीनं मोठ्या मोठ्या बिमाऱ्या सीधा केला. टेन्शन घेऊ नको, तू फक्त खाली बस, नको झोपू, बस.
ठीक आहे ठीक आहे बसतो.
टेन्शन घेऊ नको ना. असे भरपूर आपण इलाज केला आहोत.
हाय
फेमस आहो, फेमस एरिया. कोटचे कोटचे लोक नाही आहेत, मारखंड्यापासूनचे लोक आहेत माझ्या घरी. तू टेन्शन घेऊ नको. कोटी हो येते हो, चालला ना, शोध नाही का तुझा?
येती नाही.
जय भद्रकाली कलकत्ते वाली वचन जाय खाली आप राम राम हा झाला.
झाला?
हा हा झाला, चेक करून टाक
अरे हो झाला. मी आता फिरू शकतो, मी वाचू शकतो, मी लावू शकतो.
मग.
अरे वा,
बाबा काऊन अशी करतेस ना इत्रीला गायवानी? बापरे साला, मीच दूर गेलो, मलाच मारतेस तू. जमला का मग?
हो जमला.
आपल्या हातात जादू आहे.
ठीक आहे मग मी जातो.
हा कुठं चाललीस?
कोटी म्हणजे माझा बाप वाट पाहत असेल ना, मी जर घरी गेलो नाही ना तर दंड धरून राहते माझा बाप.
हो तुझा बाप जिवंत आहे अजून?
ए म्हणजे तू माझ्या बापाला मरायला सांगते?
मरायला नाही सांगत.
मग
मला सांग, तुझी माय जिवंत आहे का? मग माय मेल्या बापा नाही मरायला पाहिजे का?
नाही. पाय रत्न, माझ्या बापाला असं बोलू नको, नाही तर मी बोलीनच नाही.
नाही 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 नाही, पण तुझा बाप मोठा खतरनाक आहे, मारते. पण रेवती मी काय म्हणतो, आता मी तुझा पाय दुरुस्त केलं, काही नाही.
का? हो.
बाबूच्या बाबाच्या बाबा
नाही समजलं.
पप्पी दे म्हणलो एक. रेवते तुला कसं सांगू मी, पहिल्या वर्गापासून आपण एकत्र शिकलो, तर पहिल्या वर्गात नाही का कुचकुच होत आहे, दुसऱ्या वर्गात गेलो तर हम आपके है कौन, आता जवान झालो तर मी काय म्हणतो I love you.
का? हो. हं? हे, मस्त बढिया, मस्तच बढिया बोल.
हिला I love you म्हणतो, हे मस्त बड्या फुल म्हणते. अबे हिला इंग्लिश इंग्लिश समजते का नाही? ए रेवते मी तुझ्यावर प्रेम करतो.
का? दोन दोन बोल. अरे वा वा.
पक्की पैताड गेली आहे. ए रेवते एक पप्पी दे ना,
का? नाही, लग्न झाल्यावर.
लग्न झाल्यावर देशील, ऍडव्हान्स मध्ये पावती फाडणार.
नाही.
ए रेवते
रेवते, अ रेवते,
बाबाच्या बाबा, तुझ्या बाबाला, तुझ्या बाबाला, तुझ्या बाबाला,
माझा बाप आला. आता आता कुठलं
मी मी
बाई रेवता,
मी एक काम करतो, मी तिथे लपतो झाडाखाली, तू जाऊ नको. बाबाला बनव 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 कर, बनव बनव कर मला.
रत्न, मला मला एकटीला सोडू नको जाऊ दे रत्न.
पप्पी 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 पप्पी.
नाही नाही रत्न,
रेवते, अ बाई रेवते.
माझा बाप आला, आता का करू मी?
अबे कोणाच्या दंडात जाऊन कोणाचे धान रवते, का करते काही समज. रेवते, अ रेवते, बाय रेवते, अ रेवते, कोटी गेली माय पोरगी रेवते. बाबा येते काकते सोमात बाई रेवता, अ रेवते, रेवते. बाबा इले कोणता चक्रीवादळ झोमला बे? जिक पाहिला तिकडे गण भोवऱ्यावानी गोल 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 फिरते. ए बाई, तुझ्या बाप हो काय?
कोण बाप? कोणाचा बाप? मला बाप बीप नाहीये.
बापा कोणाचा बाप? अरे बापाले बाप नाही म्हणस तू?
ए खेडम्या, तुला सांगलं ना माझा बाप मेला, तो मराखटीत जरच आहे.
अरे जिवंतपणीच बापाले मारतेस का तो? अरे मी तुझ्या सक्का बाप हो, तुझ्या मायचा नवरा हो.
ओय खेडम्या, तू कोणाचा नवरा असतो मला नको सांगू, मला बाप बीप नाहीये.
अबे माझ्या पोरीले कोणत्या भूतानं झपाटलं ना का झपाटलं तर माहित नाही बाबा. सकाळी तर चांगली मला कपभर चाय दिलं, दोन चार बिस्कुट दिलं, मी साजरा चुरपू चुरपू चाय पेलो. माया पोरीनं गिलासभर दूध घेतलं, दोन डबल रोट्या दाबू दाबू तर खाल्लं ना. आता बापाले बाप नाही म्हणते. अरे तुझ्या मायचा सका नवरा हो मी.
तुला सांगलं ना माझा बाप मेला म्हणून, आला मोठा.
मग माझी पोरगी कोठी गेली? माझी पोरगी तर अगदी तुझ्यासारखी दिसते, असेच हिरवे कपडे, असेच तात्या इंचुवानी केस, आणि हे असा डुंबर गिंबर येऊन आहे डोक्याले, असा पायामध्ये चपला.
ओय खेळम्या, हा डुंबर नाही, पप हो पप.
हा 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 कायले कोणाचे पाप घेऊन हिंटावं डोक्यावर?
मग पप म्हणतात. ओय जास्त बोलू नको, पाप गिप नको म्हणू, पप म्हणते त्याला, पप. आणि हो का असे कपडे का कंपनीवाला एकच बनवते का? असे कितीतरी कपडे आणि माझ्यासारखे असे कितीतरी पोरी.
हा बापा
मग नाही तर का मग
असाय राहते नाही का? हो हो हो, कंपनीवाले डबल डबल कपडे काढते. होऊ शकते एवढ्या मोठ्या जगामध्ये डबल रोल राहू शकते, असल असल. पण माझ्या पोरीले मी साऱ्या गावाना गावामध्ये राजरून राहिलो, माई पोटी दिसून नाही राहिली ना वा. न माय पोरगी अगदी तुझ्यासारखीच आहे, गोरी भरारी, हिरवा असा कपडा गिपडा लाव.
माझ्यासारखीच आहे.
मग नाही तर का?
सांगू का, माझ्यासारखीच एक पोरगी नाही का, तर तिकडं नदीच्या काठाली परत होती मस्त जोर जोरानं, आणि तिच्या मागे नाही का तीन तीन पोरं होते.
तीन तीन होतील?
मग
अबे आठ जण जा, आठ जण. माझी पोरगी हो पेलवून टाकल. हम्म, कराटे शिकली आहे, एक्का ढुसू मध्ये पार लोंबवून टाकते. <laughs> माझी पोरगी हो.
अगं जाना का लवकर, नाही तर अनर्थ होईल ना.
कायले नाही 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 नाही, मी नाही जात. एवढ्या जान जवान पोरीले ठेवून मी कायले कोठी जाऊ? तुले रस्त्यावर ठेवून जाऊ का?
हो म्हणजे माझी फिकर आहे ना स्वतःच्या पोरीची नशे.
हो मला का करायचंय? मोर मेली ते ती माझी पोरगी तिकडे वाट पाहते, मी माझ्या पोरीले जाऊन पाहिजे. तुला येते
अरे यस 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 यस, मस्त उल्लू बनवलं माझ्या बापाले. ढिंगचिका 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 ढिंगचिका.
कसा आहे? कसा कसा कसा? ढिंगाची का ढिंगाची का तुझा ढिंगाची का काढतो? हा माले तुत्या बनवते, माले उल्लू बनवतेस. हा नाही मला सांग, घरचे काम धंदे ठेवतेस नाही ते ढिंगाची का ढिंगाची का करत राहते. हा ना ते घरचे काम कोण करते? तू चल बरं घरी, तू घरी चल. याची कोणतं काम आहे तर चल.
काय बघतोय मी पृथ्वीवर, काय बघतोय? हा एक नर एका मादीवर अत्याचार करतोय. हे दुष्ट माणसा, हात सोड, हात सोड.
यमराजी, हा हा या नराधमापासून वाचवा मला.
बालिके यम हुमयम खेळम्या यमराज हुमा यमराज.
यमराजजी, तुम्ही पृथ्वीवर कशाले प्रगटल्याजी?
हा, ज्या व्यक्तीचा कार्यकाल संपलेला आहे त्या व्यक्तीला वर नेण्यासाठी मी खाली आलो आणि एका सुंदर मुलीला छेडण्यामुळे तुझा नंबर आता आहे. तुला वरण्यासाठी आलो खेळम्या.
नाही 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 हे बघा, मी कोणत्या स्त्रियाला छेडछाड केलं नाही. हे तर माझी पोरगी होती, मी माझ्या पोरीला घरी घेऊन जात होतो, पण हे बापाले बाप नाही म्हणते, बापाले बाप नाही म्हणते नाही.
पृथ्वीवरील सुंदर अप्सरा आहे, काय ऐकतोय मी? बाबाला बाप म्हणाल तयार हा काय प्रकार आहे?
यमराजजी, एक एक तरुण ताट्या पोरीची का व्यथा राहते ना, हे खेळ मला अजिबात समजू नाही.
अबे खेळ
ए मूर्ख खेळम्या, तुला समजायला पाहिजे मुलगी सुंदर आहे, तरुण आहे, हिला घरी ठेवण्यापेक्षा चोवीस तास कुत्रीवाणी फिरू द्यायला पाहिजे.
हो, माझ्या म्हणजे माझ्या पोरी माझ्या पोरीला गावभर हिंडू देता आणि सैराट होऊ देतो.
होऊ दे ना, सैराट होईल तर या परिसर ते अर्शी भेट.
मस्त आहे. नाही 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 माझ्या पोरीला असा गावामध्ये हिंडू सैराट होण्यापेक्षा तिचा कोणीतरी झांगड गुत्ता करून देतो, म्हणजे आल्या वर आलेल्या भशासुराले देऊन टाक.
काय म्हणजे तू या मुलीच्या विरुद्ध जाऊन तू लग्न करतोस? आता तुझा नंबर आलेला आहे, कार संपलेला आहे. सैनिक हो, सैनिक हो, सोडा ती दोरी वरून सोडा खाली. आता बापू तुले त्या तो दोरीनं बांधतो ना, हलवत झुलवत आदट आपटत वर नेतो.
आजी यमराजी, मी एवढ्या लहानाचा मोठा झालो, पण एवढे यमराज पाहिलं, पण असा दोरीनं बांधून नेताना नाही पाहिलं. हा पहिलाच यमराज हो आता.
बरोबर आहे, नवीन पद्धत सुरू केली आहे, ऑनलाईन पद्धत आहे ही. आपल्याकडे वेळ नाही आहे, नाही तर कधी कधी मी माझ्या का वेळ नसली तर व्हॉट्सअपवर घेऊन जातो माणसाला. तू जास्त बोलतास खेळम्या, आता दोरी बोलवतो.
नाही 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 अजी नको जी,
सोडा दोरी सोडा.
अजी नकाजी बापा, अजी नकाजी.
यम हुमाय यम. सैनिक हो, बघता काय, सोडा ती दोरी. घाबरू नको, घाबरू नको. यम.
कायचा यम होस बे तू, कायचा यम होस? हा बहीणच्या खेम्या यम होस का बे तू? यम हूं मैं यम, यम हूं मैं यम. सोडा दाखाली दोरी सोडा ना, माझ्या हलवत झुलवत नाही नाही रमदाडत माझ्या तुझ्या.
काय बे हे हे करत राहते? घरी ना तोंडात दुधाची बाटल कुचकून दे.
तसं नाही जी मामाजी.
मामाजी तुझ्या मायचा का मी भाऊ का बे? हा, तुझ्या मायचा भाऊ कोणती? तुझी माय माया पाठीवर घसरून आली बे. चाले मला. अबे तर तुम्हाला का पोरीचे बापा दिसले तर का मामाचीच मनुष्य लागते का बे? अबे काकाजी म्हणावा, डगर बाबा म्हणावा, ते नसेल जमत तर बाबा का म्हणाले लाज लागते का बे?
नाही म्हणलो असतो डगर बाबा, पण तुम्ही माझ्या होणाऱ्या बायकोचे बाप आहात म्हणून तुम्हाला मामाजी म्हणतो.
हम्म हा
मामाश्री.
तुझ्या तुझ्या मायले सांगलाच नाही का बे दुधाची बाटल जेवढा ठेवा, जेव्हा पाहिला तेव्हा घे घे करत राहते. तुमच्या पायी तर माई पुरी जिंदगी खराब झाली आहे बे. अबे तुझ्या पायी तर मला भुजल्या मासऱ्याची कडी खावायला नाही भेटली. अबे पागल झाल्यावर लागते याच्या याच्यामध्ये साऱ्या जमान्याची गरमी याच्यातच भरली. हो हो, चिपका चिपका. अबे एकामेकाच्या उराव बसायला बे. अबे बाप आहे साबर काय थोडीशी ठेवलं पोटे काय ले अशी सराट झाल्यावर इद्रेल्यावानी करते. अबे का करू यायचा? तू चाल बरं घरी चाल, तू घरी चाल. माझा दिमाग खराब नको. काहून असा करतेस बे तू? काहून असा करतेस बे तू? कोणत्या नक्षत्रात जन्माले आलास तर माहित नाही. हा अमावस्या पौर्णिमेचा असल यमराज. तू चाल या घरी चाल,
हा का मी नाही येऊ, राहू दे.
तू घरी चाल. तुले घरी नेतो ना चार बाय चारचा बेजवा करतो, ते ताला मारून ठेवतो. दिमाग खराब.
मामाजी बेंडवा नाही का दहा बाय दहाचा बनवा.
हा काऊन तुमची माई आहे ना?
नाही आम्ही दोघे जण तिथे संसार करून मग राजा राणी म्हणे.
हा तुझा संसार
अगं कायले मारतेस का एवढ्या जोर जोरानं? मरल नाही का?
अरे तो मेलच पाहिजे. हा मरल तर साधा ठोकर ठाकर जावाय पाय, हा असा वाचलेला जावा. हा हा तुले हात पाय हा याचा जालसे मारूनच टाकतो. हा ना तू मला चल घरी चल.
अबे जाबे बुढ़े, लेकिन एक ना एक दिन मैं रेवता को अपना बना के रहूंगा. अरे सुनो ससुर जी, अब जिद छोड़ो, मान लो मेरी बात, रेवता तो जाएगी इस रतन के साथ.